फडणवीसांच्या महाविकास आघाडीला ठोकून काढा या वक्तव्यावर राऊतांनी हल्लाबोल केला. ईडी सीबीआय बाजूला ठेवा, मग महाराष्ट्र तुम्हाला ठोकशाही दाखवेल. ठोकशाहीची भाषा करणाऱ्या फडणवीसांचा Nagpur आतच पराभव होणार असंही Sajay Raut म्हणाले. आपण पाहतोय Sajay Raut यांनी आज पत्रकार परिषदेमधून फडणवीस यांच्यावर टीका केलेली आहे. तर महाविकास आघाडीला ठोकून काढा या फडणवीसांच्या वक्तव्यावर सुद्धा Sajay Raut यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तर Nagpur आतच devendra fadanvis यांचा पराभव होईल असं भाकीतही Sajay Raut यांनी केलं.
आज तुम्हाला परवानगी देतो, ज्याला बॅटिंग करायची आहे बॅटिंग करा, मैदानात उतरा. अट एकच आहे, एकच अट आहे, हिट विकेट व्हायचं नाही. जे फुटबॉल खेळतात त्यांना माहिती आहे सेल्फ गोल करायचा नाही. काही लोक बोलायला उतरले की समोरच्यावर बोलायच्या ऐवजी आपल्यावरच बोलून जातात. म्हणजे असं काही बोलतात की 4 दिवस त्याचीच उत्तरं द्यावी लागतात. तेवढं सोडून करा, बाकी आदेश विचारू नका, मैदानात उतरा आणि ठोकून काढा.
devendra fadanvis कोणत्या प्रकारची भाषा वापरत होते गृहमंत्री की महाविकास आघाडीच्या लोकांना ठोकून काढा, हा ठोकून काढा, ही कुठली भाषा आहे? एका गुंडाची भाषा तुम्ही वापरताय गृहमंत्री. या राज्यात कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे, रस्त्यावरती गुंडगिरी सुरू आहे, चोऱ्या माऱ्या सुरू आहेत, महिलांवर अत्याचार सुरू आहे आणि आपण म्हणताय महाविकास म्हणजे इतका पराभव तुमचा आरपार गेलाय. devendra फडणवीसांचा विधानसभेत पराभव झाल्याशिवाय राहणार नाही त्यांच्या Nagpur आत. महाराष्ट्र ही भाषा सहन करणार नाही.